नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी आजपासून अर्ज भरले जात आहे, परंतु सगळ्यात मोठा प्रश्न की कागदपत्र कुठले लागणार ते आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हे बघा, अम, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो उमेदवारी अर्ज आहे त्याचा ऑनलाईन फॉर्मची प्रत जी आहे ती अ, काढायची आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं अम, अम, म, डॉक्युमेंट जे आहे, कागदपत्र आहे, मान्यताप्राप्त राजकीय पक्षांसाठी एक सूचक आणि जे लोक अपक्ष भरणार आहेत त्यांना पाच सूचक आव-, आवश्यक असणार आहे. तिसरं महत्त्वाचं, अम, का-, कागदपत्र जे आहे ते या ठिकाणी उमेदवाराचा, अ, अ, मत्ता दायित्व आणि गुन्हेगारी संदर्भातील शपथपत्र सर्व, अ, रकाने भरणे आवश्यक आहे. म्हणजे त्याच्यावर कुठले गुन्हे दाखल आहे, काय आहे हे, अ, भरून द्यायचं आहे. अम, चौथं महत्त्वाचं डॉक्युमेंट जे आहे ते या ठिकाणी आहे, राखीव प्रवर्गातून निवडणूक लढवत असल्यास जात प्रमाणपत्र, अ, जात वैधता प्रमाणपत्र, अ, वैधता प्रमाणपत्र जर नसेल तर, अम, सहा महिन्याच्या आत निवडून आल्यानंतर ते सादर करायचं आहे. त्याबाबतचं हमीपत्र जे आहे ते या ठिकाणी लिहून द्यायचं आहे. अमानत रक्कम भरल्याची पाहू पावती जी आहे ती या ठिकाणी आहे. सर्वसाधारण गटासाठी एक हजार रुपये, अ, डिपॉझिट आहे आणि राखीव जागांसाठी पाचशे रुपये आहे. अम, अम, प्रत्येक नगरपंचायतीमध्ये ते, अ, प्रमाणपत्र जे आहे ते, अम, अ, करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थकबाकी नसल्याचं प्रमाणपत्रही, अम, अ, असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही ज्या स्थानिक, अ, नगरपरिषदेमधून, नगरपालिकेमधून निवडणूक लढत आहे तिथे कुठलेही थकीत नाही याचं प्रमाणपत्र जे आहे तुम्हाला, अ, वापरायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा सातवा पॉईंट बघा, शौचालय वापरत असल्याचे सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र किंवा स्वयं घोषणापत्र, म्हणजे तुमच्या घरी शौचालय आहे आणि ते तुम्ही वापरता याचं प्रमाणपत्र किंवा स्वतःचं घोषणापत्र देणंही आवश्यक असणार आहे. अ, दिनांक बारा नऊ दोन हजार एक नंतर दोनपेक्षा अधिक अपत्य नसल्याबाबतचंही शपथपत्र, अ, द्यायचं आहे. अ, म्हणजे तुम्हाला दोनपेक्षा जास्त मुलं असेल दोन हजार एक नंतर, बारा नऊ दोन हजार एक नंतर, तर, अम, त्याचं शपथपत्र या ठिकाणी द्यायचं आहे. मतदार यादीची प्रमाणित प्रत जी आहे ती या ठिकाणी आहे. दहावं आहे जन्माबाबत वयाचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला, जा जन्म प्रमाणपत्र, अम, या ठिकाणी, अ, जायचं. एकवीस वर्षापेक्षा कमी वय जे आहे त्याच्यावर नसावे. अ, चिन्हांकित पसंतीक्रम जो आहे तो या ठिकाणी आहे. उमेदवार, निवडणूक प्रतिनिधी यांचे प्रत्येकी चार पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहे. निवडणुकी-, निवडणुकीचा खर्च निवडणूक झाल्यापासून एक महिन्याच्या आत सादर करायचं आहे हमीपत्र त्याबाबतचं. राजकीय पक्षाच्या उमेदवारास संबंधित पक्षाचं ए आणि टू ए बी फॉर्म जो आहे तो फॉर्म जोडायचा आहे. त्याशिवाय त्या पक्षाचा तो उमेदवार आहे असं गृहीत धरलं जाणार नाही. पंधरावा, अ, अ, जो पॉईंट आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. बघा, उमेदवार, निवडणूक प्रतिनिधी यांची नमुना स्वाक्षरी जी आहे ते या ठिकाणी द्यायचं आहे. सोळा नंबरचा हे आहे नवीन बँक खाते पासबुकची छायांकित प्रत जी आहे ती या ठिकाणी द्यायची आहे. मतपत्रिकेवरील नावाचा नमुना, हे सगळे डॉक्युमेंट जे आहे ते आपला उमेदवारी अर्ज सादर करताना जवळपास सतरा कागदपत्र जे आहे ते या ठिकाणी द्यायचे आहे. आणि आता ही संपूर्ण रणधुमाळी जी आहे ती सुरू झालेली आहे. जेव्हा अर्ज भरायला इच्छुक उमेदवार जाणार तेव्हा हे सगळे सतराही कागदपत्र सोबत घेऊन जाणं अनिवार्य आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.